नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मँगो प्रीमिक्स. एक असं प्रीमिक्स की ज्याच्यापासून आपण आंब्याच्या बऱ्याच रेसिपी बनवू शकतो अगदी कोणत्याही सीझनमध्ये. तर हे प्रीमिक्स अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
आंबा हा सर्वांनाच खूप आवडतो, पण आंबा फक्त उन्हाळ्याच्याच दिवसात उपलब्ध असतो. उन्हाळ्यामध्ये आपण आंब्याच्या बऱ्याच रेसिपी देखील बनवतो. ह्याच रेसिपी आपल्याला 12ही महिने बनवता याव्यात ह्यासाठी इथं मी आंब्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं हे दाखवणार आहे. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथं कोणताही प्रिझर्वेटिव्ह पदार्थ वापरलेला नाही आहे. अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने आपण हे प्रीमिक्स बनवतो आहे. तर त्यासाठी मी इथं 4 हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबे छान पिकलेले वापरणार आहोत आपण, जेणेकरून त्या प्रीमिक्सला एक छान स्वतःचा असा कलर येईल आणि स्वतःचा मस्त असा फ्लेवर देखील येईल. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल आंबा तो वापरू शकता. आपण आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका कोरड्या कपड्याने त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या आंब्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. तुम्ही आमरसासाठी जसा काढता तसा आंबा पिळून जरी पल्प काढला तरी चालेल, पण त्यावेळेस काय होतं की आंब्याचे सालीचा एक कडवटपणा त्याच्यामध्ये उतरतो आणि तो कडवटपणा उतरू नये म्हणून मी आंबा कट करून त्याच्या फोडी करून मग त्याचा पल्प काढून घेणार आहे, जेणेकरून आंब्याच्या पल्पमध्ये त्याचा कडवटपणा उतरणार नाही. ह्यासाठी मी इथे सगळे आंबे एकाच वेळेस कट करून घेते. तुम्ही तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने आंब्याचा पल्प काढून घेऊ शकता. आंबे पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही वापरू शकता. अगदी हापूस आंबेच वापरले पाहिजेत असं काही नाही आहे, फक्त ते छान पिकलेले असावेत, म्हणजे त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त करावं लागणार नाही. आंबा जितका गोड असेल तितकी आपल्याला साखर कमी वापरावी लागेल. इथं मी छान असे सगळे आंबे कट करून घेतलेत. आता मी एका चमच्याच्या सहाय्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याचा गर काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आंब्याचा जर गर काढला तर सालीला त्याचा वेस्टेज राहत नाही काही, ह्याच्यातून वाया जात नाही काहीच.
आणि त्याला कडवटपणा देखील येत नाही. अगदी छान गोड असा आंब्याचा पल्प आपल्याला अवेलेबल होऊ शकतो. अशा प्रकारे मी सगळ्या फोडींचा गर काढून घेणार आहे. थोडी मेहनत लागते, पण वर्षभर आपल्याला आंब्याच्या रेसिपी खायला भेटतात. अशा प्रकारे मी सगळा गर काढून घेतला आहे आणि त्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेतलेला आहे. आता मी ह्याला एका बाउलमध्ये काढून घेते. आपण आंब्याचा गर वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साखरेचं योग्य प्रमाण कळतं. इथं मी 1 वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे. 1 वाटीसाठी आपण 3 वाट्या साखर वापरणार आहोत. ह्याच्यासाठी मी आंब्याचा गर वाटीने मोजून घेतला होता. यामध्ये मी 3 वाट्या साखर मिक्स केलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आंब्याचा पल्प तयार करताना पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे जास्त सुकण्यासाठी वेळ जास्त लागत नाही. ह्याच्यामध्ये मी छान अशी मिक्स केली आहे साखर. आपण आता याला एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये ओतून घ्यायचं. हे 1 वाटीचं प्रमाण जे आहे हे एकाच ताटामध्ये आपल्याला बसणार नाही आहे. ह्याचा आपल्याला एक पातळ लेअर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे हे लवकरात लवकर सुकू शकतं. ह्या पद्धतीनं मी आंब्याचा पल्प सगळ्या पूर्ण ताटभर इकडं पसरवून घेतलेला आहे. ह्याचप्रमाणे मी बाकीचा पल्प देखील अजून 2 ताटांमध्ये पसरवून घेणार आहे. अशा प्रकारे आपली 1 वाटी आमरस आंब्याचा पल्पसाठी 3 वाट्या साखर मिक्स करून 3 ताटामध्ये पसरवून घेतलेला आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुंग्या खूप येतात, म्हणून मी एका ताटामध्ये पाणी ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पालती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती ही आंब्याच्या रसाची प्लेट ठेवते. अशा प्रकारे मी सगळ्या ताटांना एका ताटात पाणी, त्याच्यात वाटी आणि त्याच्यावर आंब्याचं ताट, असं आपल्याला हे 3 दिवस सावलीमध्ये सुकवून घ्यायचं आहे. 3 दिवसानंतर हे हाताला अजिबात चिकटत नाही, असं वरून छान सुकून आलेलं आहे. ह्याला उन्हामध्ये सुकवायचं नाही. 3 दिवसानंतर मी याला एका चमच्याच्या सहाय्याने एकत्र काढणार आहे, एका ताटामध्ये मिक्स करणार आहे.
आतून ओलं आहे त्यामुळे हे सहज सोप्या पद्धतीने निघतंय. आणि तिन्ही ताटामधलं मी आता एका ताटामध्ये हे काढलेलं आहे. अशा प्रकारे हे अगदी 40% सुकलेलं आहे. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये प्लॅस्टिकचा कागद घालून ह्याला अजून 2-3 दिवस सुकवून घेतलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता किती छान मस्त असं सुकलं हे. आणि त्याला आता मिक्सरवरती दळून त्याची पावडर तयार करून घेतली आहे. अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतली त्याची. आता ह्या प्रीमिक्सपासून रेसिपी कशा बनवायच्या, मँगो सरबत किंवा मँगो ज्यूस कसा बनवायचा हे मी दाखवते. मी एका ग्लासमध्ये 2 चमचे मँगो प्रीमिक्स घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये माठातलं गार पाणी घालते आणि चमच्याने ह्याला मिक्स करून घ्यायचं. किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यूसचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये देखील प्रीमिक्स आणि पाणी घालून 1 मिनिटभरासाठी फिरवून घेऊ शकता. हा आपला मँगो सरबत तयार आहे. त्याचप्रमाणे आपण मँगो मिल्कशेक कसं बनवायचं हे बघतोय. मी एका मिक्सरच्या भांड्यात 1 ग्लास दूध घेतले, गार उकळून गार केलेलं दूध, त्याच्यामध्ये 2 चमचे प्रीमिक्स टाकते आणि 1 मिनिटभरासाठी फिरवून घेते. आपलं मँगो प्रीमिक्स देखील तयार आहे. झाल्या ना अगदी साध्या सोप्या पद्धतीने मँगो सरबत, मँगो मिल्कशेक. ह्याचप्रमाणे
ह्या प्रीमिक्सपासून तुम्ही देखील mango kulfi, mango ice cream, mango lassi, आम्रखंड अशा बऱ्याच रेसिपी बनवू शकता. तर नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.